मंडळी नमस्कार, मी राम शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे मोडलिंबच्या बाजारामध्ये. आज दिनांक आहे 12 जुलै 2025. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण ग्राउंड रिपोर्ट करून गाभण गाई असतील, वेलेले गाय असतील किंवा पार्ट्या गाई असतील, आपण यांची माहिती शेतकऱ्यांना घरबसल्या देत असतो. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
जर्सीचं 70,000.
बघून घ्या, मालकांनी 70,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा आहे मालक ही? किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे म्हणतेत. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
10 दिवस.
10 दिवस घेईल का? दाताला कशी आहे आता?
बराबर आली.
बराबर हिला आलेली आहे म्हणते.
पली चौसा आहे.
तिसऱ्यांदा आहे. आणि तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
10 11 10 11 एका टायमाला.
10 11 10 11 एका टायमाला चाललेली आहे. सोडायची काय सांगताय हिची?
तिचे सोडायचं 65,000 रुपये.
65,000 पर्यंत. बरं ठीक आहे. पलीकडल्या गाईचा पण व्यवहार चालू आहे.
पलीकडे गायचा व्यवहार चालू आहे.
बरं,
75 म्हणते, 70ला मागते.
75 म्हणतेत, 70ला मागतेत. ठीक आहे.
चौसा आहे वाय पाडे.
चौसा आहे का? किती वेंदा ही?
पहिला.
पहिला रूममध्ये इथे बघून घ्या, चौसा आहे ही. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
हे पण 10-12 दिवस घेत.
70ला फायनल मागते का?
हा, 70ला मागते.
ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
75. शेटफळ बावी.
शेटफळ बावी. व्यवहार बी चालू आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
99 70 20 14 99 20 14 99.
9970 20 14 99. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर गाई खात्रीशीर घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मामा काय सांगताय हो किंमत याची?
किंमत सांगितली 65,000.
65,000. किती वेंदा ही?
तिसरं यात गेलेले.
वेलेली आहे कशी आहे? खाली काय आहे ही? खोंड आहे का?
खाली कोंड आहे.
खाली खोंड आहे. दुधाला किती चालू आहे आता?
दुधाला 6 7 6 7 चालते. 3-4 दिवस झाले.
बरं, 3-4 दिवस झाले येऊन म्हणते 6 ते 7 लिटरपर्यंत चालते म्हणते. शेंगाला बी ह्याचं काम करणं चालू आहे, बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
गाव वरवट.
वरवड. शेतकरी का आपण? सोडायची काय सांगताय किंमत?
सोडायला सोडू 55.
55पर्यंत. बरं, आपला मोबाईल नंबर असला तर द्या.
93 59 04 65 00.
93 59 04 65 00. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. शेतकरीची आहे ही, शेतकरीची गाय आहे, तुम्ही बघून घ्या. जर अशी जर गाय कोणाला घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय? 35. किती वेंदा आहे? किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा आहे. पार्टी आहे कशी आहे? पार्टी आहे का? बघून घ्या, पार्टीमध्ये आहे, तिसऱ्यांदा आहे म्हणते. दुधाला किती चालू आहे आता? बरं, गाभण आहे कशी आहे? 2 महिन्याची गाभण आहे. शिंगाळूमध्ये येते. चार इकडे करा. पार्टीमध्ये येते. दुधाला किती चालू आहे म्हणलं?
आता 5-5 देते.
5-5. बरं ठीक आहे. सोड्याची किंमत काय सांगताय?
हा, तिला सांगायचं 35.
30पर्यंत फायनल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
99 75 48 56 19.
99 75 48 56 19. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पार्टीमध्ये येते, तर ज्यांना कोणाला अशी पार्टी काही घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
पहिले.
पहिला रूममध्ये येते. मालकांनी 80,000 रुपये किंमत सांगितलेली. व्यायला साधारण किती टायमिंग यायला?
12 दिवस.
12 दिवस. जरा मागणं मारतो म्हणजे जागेवर चालताना दाखवू. दाताला कशी आता?
आता 4 दात.
4 दात आहे. 12 दिवस व्यायला टायमिंग आहे म्हणते. कास वगैरे बघून घ्या तुम्ही, सडात अंतर वगैरे. ठीक आहे. त्या 2 नंबरची काय सांगतोय?
तिचं 75 सांग.
बरं, ही किती वेंद आहे?
ही पहिल्यांदा.
ही पण पहिला रोज आहे. मालकाने 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. हिला व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
15 दिवस काय.
15 दिवस घेईल का? कास वगैरे बघून घ्या, सडात अंतर वगैरे. ही दाताला कशी आहे आता?
आदत आहे.
आदत आहे, आदतमध्ये येते, बघून घ्या हे. आणि ही 3 नंबर
ही दुधावर.
दुधावर आहे. हिचं काय सांगतोय?
हिचं 27 सांग.
27,000. बरं, कशी आहे म्हणजे पार्टी आहे कशी काय?
हा पर.
पार्टी आहे. मालकाने 27,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. गाभण आहे का?
नाही नाही.
नाही का? बरं, दुधाला किती चालू आहे आता ही?
आता 10-12 चालते.
सध्या 10-12 चालू आहे आणि पार्टीमध्ये येते.
हा.
जरा मागणं मारता काय म्हणजे दाखवू. ठीक. आता या जी किमती सांगितली तू या पार्टीची आणि या पहिला रोजची काय या किमतीमध्ये काय तर कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होईल.
ठीक आहे. शेतकरी का व्यापारी?
व्यापार.
व्यापारी का? ठीक आहे. मोबाईल नंबर दे तुझा.
79 72 81 64 97.
79 72 81 64 97. नाव काय तुझं?
आकाश.
आकाश. यांची या गायी येतं पहिला रोमध्ये आणि पार्टीमध्ये. तर ज्यांना कोणाला अशा या गायी घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पहिल्यांदा ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा.
मालकाने 45,000 45,000 रुपये किंमत सांगितलेली आहे.
हा.
भोंडीमध्ये येते. जरा मारताय मागणं म्हणजे कास वगैरे दाखवू. गाभण आहे का ती?
नाही, येलेले.
वेलेली आहे. खाली काय
खाली कोण होता दिलेला आहे कोण
कोंड दिलेलं आहे म्हणते, वेलेली आहे.
मेला.
बरं, आता सध्याला दूध कसं चालू आहे हिला?
14 लिटर.
14 लिटर 7-7.
बरं, म्हणजे 7-7 14 लिटर म्हणताय का?
हा.
बरं, ठीक आहे. द्यायची काय सांगताय हिचं?
बघ आता कमी जास्त होईल.
हिशोब. ठीक आहे. आणि हिचं काय सांगताय?
ते दूध का आपलं.
लोटगार 45,000.
45,000. बरं, ठीक आहे. दाताला 400. ठीक आहे. आपण शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी का? ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या.
96 37 20 57 55.
96 37 20 57 55. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी ही वेलेली आणि ही गाभण आहे. जर अशी काही घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट ही मालक आहेत समोर, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. 80,000. किती वेंदा ही? तिसऱ्यांदा. 80,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. तिसऱ्यांदा आहे. जरा मागणं मारता म्हणजे कास वगैरे दाखवू. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? व्यायला साधारण किती टायमिंग आहे? एक 9-10 दिवस घेईल का? तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
मालकानं 10 10 सांगितलं.
बरं, पहिल्या मालकाने 10 10 सांगितले. दाताला कशी आता ही?
दाताला चार दात.
चार दात आहे. बरं, सोड्याची किंमत काय सांगताय हिचं?
सोळाची देऊ सात पाच
65,000पर्यंत. बरं, ठीक आहे. या दोन नंबरची काय सांगताय?
ते 90.
90,000. हे किती वेंद आहे?
पहिलं.
पहिल्या रूममध्ये येते. मालकाने 90,000 रुपये सांगितलेले आहे. बघून घ्यायचं शरीर वगैरे. मी कास वगैरे दाखवतो तुम्हाला.
आणि तिला एक 15 दिवस टाइम आहे.
व्यायला एक 15 दिवस टायमिंग आहे. ही दाताला कशी आता?
दातात दोन.
दोन दात आहे. जरा मागणं मारता म्हणजे जागेवरच फिरलेलं दाखवू. हिचं काय सांगताय सोडायचं?
थोडं 85 80.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा. हां, सांगा.
95 95 27 75 11.
95 27 75 11 91. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा ही पहिल्या रूममध्ये येते आणि ही तिसऱ्या वेताची ना. अशा जर गाई घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेंदा ही?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. मालकांनी 75,000 रुपये किंमत सांगितलेली. दाताला कशी आहे आता ही?
दाताला आत्ता संपले.
बरं, संपलेली आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
दुसऱ्या येतात चालेल 10 लिटर.
10 लिटर. बरं, ठीक आहे. दोन नंबरची काय सांगताय?
तिथे 75.
75 काय. ही किती वेंदा आहे?
हे दुसऱ्यांदा आहे.
ही पण दुसऱ्यांदा आहे म्हणते. कास वगैरे बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
तिला टायमिंग 15 दिवस आहे.
15 दिवस घेईल का? बरं, ठीक आहे. ह्या इथले ह्याची काय सांगताय?
त्याचं 65,000. हो हो, लवकर आलो ते गाय.
65,000 का? ठीक आहे. ही किती वेंदा आहे मालक?
पलीकडली.
हिचा व्यवहार चालू आहे का?
हा, व्यवहार चालू.
बरं, किती वेंदा आहे ही?
हे दुसरं.
ठीक आहे. आता या ज्या किमती सांगितलेल्या तुम्ही त्या किमतीमध्ये काहीतरी चढ उतार होईल.
हा, अंदाजे हा.
बरं, ठीक आहे. शेतकरी का आपण व्यापारी?
नाही ना, व्यापारी.
व्यापारी. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या असला तर मला.
मोबाईल नंबर घ्या.
हां, सांगा.
9421 070 442.
9421 070 442. नाव काय आपलं?
रामदास कदम.
रामदास कदम यांच्या या गाई आहेत.
परितेवाडी.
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 हां, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. या किमतीमध्ये पण मालक काय तर चढ उतार करतो म्हणले.
इकडे बघा.
ठीक आहे. सांगितले. किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा आहे का? विलेली आहे कशी आहे? काय आहे खाली?
कोण?
खोंड. बघून घ्या, खाली खोंड आहे म्हणजे. दुधाला किती चालू आहे आता?
12, 10-12 टाइम.
सध्या चालू आहे का 10-12? मागणं मारतो का जरा? कास वगैरे दाखवू आपण, चालताना वगैरे दाखवू. मार नुसतं मागणं, जागेवर फिरताना दाखवू. कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे. किती वेंदा आहे म्हणलं ही?
तिसरं.
तिसरं. बरं, दाताला कशी आहे आता?
जुळे.
जुळलेली. बरं, सोडायची किंमत काय सांगतो? सांगायची सांगितली तू.
हां, बरं ठीक आहे. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? बरं ठीक आहे. ही जी एवढी किंमत का सांगितली रे, म्हणजे काय नेमकं?
बाय का दिसते तुम्ही.
बरं ठीक आहे, बघून घ्या. शेतकरी का आपण? ठीक आहे, चालतंय. त्यामुळे मोबाईल नंबर द्या असला तर. 98 50 26 38 25. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. शेतकरी आहेत ही. तर ज्यांना कोणाला अशी गाई घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. शेंगाळूमध्ये येते. ठीक आहे, चालेल. पहिला रूममध्ये येते, बघून घ्या. मालकांनी 70,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? 8 दिवस घेईल का? कास वगैरे दाखवतो, एकच मिनटं. कास वगैरे बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. दाताला कशी आहे आता शेडजी? 6 दाती आहे का? बरं, शेतकरी का आपण? बरं ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय? 70 सांगितली. 65पर्यंत फायनल सोडचाल. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या असला तर. हां, 93 73 60 39 49.
39.
नाव काय आपलं? सोमनाथ कांबळे. कांबळे कांबळे यांची ही गाई आहे, पहिल्या रूममध्ये येते. तर अशी जर ही गाई घ्यायची झाली शेतकऱ्याची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. अलीकडचं काय सांगताय?
तिची 60 सांगतो.
60,000. किती वेळ ही?
ती पहिल्यांदा आहे.
पहिल्या रूममध्ये येते. मालकांनी 60,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे दाखवतो तुम्हाला, कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
साधारण तिचं वरचे दिवस राहिले.
वरचा दिवस राहिलेत. ठीक आहे. दाताला कशी आहे आता?
ती चौशी आहे.
चौशी. पलीकडचं काय सांगताय?
तिचं 75.
बरं, ही किती वेळा आहे?
ती तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? ठीक आहे, एकच मिनिट, मी हिची विकास दाखवतो तुम्हाला. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
तिला साधारण 15 दिवस.
15 दिवस घेईल का? ठीक आहे. दुसऱ्या त्याला किती चालली दुधाला ही?
10 लिटर.
10 लिटर चाललेली आहे. बरं, हिची सोडायची काय सांगताय?
ती देऊ घे 65ला.
65पर्यंत. आणि ती पहिला रोजी?
पहिला 55ला.
55. ठीक आहे. मला मोबाईल नंबर अजून एकदा सांगा.
94 21 070 442.
94 21 070 442. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा खात्रीशीर जर गाई पहिल्या वेताच्या असतील, दुसऱ्या वेताच्या असतील, घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 85,000 रुपये मालकांनी किंमत. खाली तिचंच आहे का? कालवड आहे, खोंड आहे? खोंड आहे, बघून घ्या. का वेळ लिहिली तरी?
तिसऱ्या दिवसानं.
बरं ठीक आहे. आता दुधाला किती चालू आहे काय?
दुधाला आता 5-6 देत आहे, पण 10-11 लिटर पिळते, वाढणार ना.
बरं, 5 सध्या आता हां वाढणार हळूहळू म्हणते. सध्या 5-6 देते, 10-11 लिटर दिले म्हणते. ठीक आहे. दाताला कशी ही? जळलेली आहे. जरा मागणं मारता म्हणजे आपण चालताना पण दाखवू जागेवर. कास वगैरे दाखवू हिची. दाताला जळलेली आहे म्हणते. सोडायची काय सांगताय फायनल? सोडायची फायनल काय सांगताय? व्यवहाराला काय तर समोर समोर कमी करतो म्हणले. पलीकडली तुमचीच आहे का? तिची काय सांगताय?
ती 45.
45. हे किती वेंदा आहे?
ती पाचव्या महिन्यात आहे गाभण, दूध गाभण.
बरं, दूध गाभण आहे का? पाचव्या महिन्यातली.
हा, तपासा.
तपासून. ठीक आहे, चालते. हिचं सोडायचं काय सांगताय?
करू व्यवहाराला बस.
व्यवहारालाच काय तर समोर पुढे मागं करतो म्हणले आकडा. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
93099 56 349.
93099 56 349. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी वेलेली आणि ही गाभणमध्ये जर गाई घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 85,000 का? जरा वाढताय पलीकड. मालकाने 85,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा आहे मालक ही? किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे. दाताला कशी आहे आता? साधा. ती वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
10 दिवस.
12 दिवस. पहिल्या रोज किती चालली दुधाला?
10 11 10 11.
10 11 10 11 चाललेली आहे. बुंडीमध्ये येते, तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, सोडायची काय सांगताय?
75ला फायनल.
75 फायनल. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या आपला.
9503 16 79.
9503 16 79 31. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. दुसऱ्या वेताची गाई आहे. जर अशी गाई घ्यायची झाली कोणाला तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
काय 1.15.
सांगायला 1.15. किती वेंदा आहे ही?
दुसऱ्यांदा आहे, 6 दात आहे.
दुसऱ्यांदा 6 दात आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
तिला 15 दिवस टाइम आहे.
कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे, 15 दिवस टायमिंग आहे का? ठीक आहे. पहिल्या रोज काही चालली तरी दुधाला?
बॉयलरला 23 लिटर चाललेली आहे.
23 लिटर चाललेली आहे. ठीक आहे, दोन्ही टायमाच. आणि इकडली काय सांगते?
ही सांगायला 95,000.
सांगायला 95. ही किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
ही पण दुसऱ्यांदाच आहे. ही दाताला कशी आहे आता?
ती पण 6 दात आहे.
ही पण 6 दात आहे. ही कशी चालली आहे पहिल्या रोला?
बॉयलर किती चालली ती? 9-9 लिटर चाललेली आहे.
बरं, ठीक आहे, 9-9 लिटर चाललेली आहे म्हणजे पहिल्या रोला. ठीक आहे, आता या ज्या किमती तुम्ही सांगायचे सांगितलेले आहेत यात व्यवहारामध्ये काहीतरी कमी करचाल की?
होय,
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या मालक आपला.
9370 42 41 10.
9370 42 41 10. आपण कुठल्या कुठल्या बाजारात असता?
अकलूज, सांगोला, मुंडले, बारामती.
अकलूज, सांगोला, मोडनिंब, बारामती. बघून घ्या ही मालक. तर ज्यांना कोणाला अशा खात्रीशीर गाई घ्यायच्या झाल्या, गाभण असतील, वेलेले असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
45.
45. किती वेंदा आहे?
दुसरं आहे.
दुसरा आहे का? गाभण आहे कशी आता?
4 महिने जमले.
4 महिन्याची गाभण आहे. पार्टीमध्ये येते काय?
हा, पार्टीमध्ये.
बरं, ठीक आहे. दुधाला कशी चालू आहे काय?
5 5.
5-5. ठीक आहे. सोडायची काय सांगताय किंमत?
16 35ला शेवट.
35पर्यंत शेवट. शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
कुठलं गाव?
नेमतवाडे.
नेमतवाडी. जरा मागणं मारताय म्हणजे चालताना पण दाखवू आणि कास पण दाखवते. मागणं मारा, मागणं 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 नुसतं मारा. हा ना, जरा शिफ्टील ते कास वगैरे बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर कोणाचा.
नाही की.
हा.
90 11 59 85 15.
90 11 59 85 15. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पार्टीमध्ये इथे तांबडीमध्ये गाई इथे तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी गाई पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालक आहेत समोरचे, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक.